मित्रांनो, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या चिमुकल्याच्या कमरेला दोरी बांधून त्या चिमुकल्याला भर उन्हात दगडाला बांधून ठेवलं होतं आणि ती मजुरी करत होती, म्हणजे काम करत होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. व्हायरल झाल्यानंतर समाज माध्यमांनी त्याला एवढा व्हायरल केला, एवढा व्हायरल केला की आणि समाज माध्यमांवरती एवढा व्हायरल झाला आणि लोकांनी एवढा शेअर केला की तो व्हिडिओ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला. आणि मग एकनाथ शिंदेने जी रिॲक्शन घेतली, जी ॲक्शन घेतली ती खरोखरच प्रत्येकाला अभिमान वाटावी अशीच आहे. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गरिबी होती म्हणून 3 वर्षाच्या बाळाला दगडाला बांधून, कमरेला दोरी बांधून दगडाला बांधून ठेवणारी आई मजुरी करत होती आणि भर उन्हात हे बाळ खेळत होतं. ही घटना महाबळेश्वरमधील आहे. ही घटना पाहिल्यावर तुमच्यासुद्धा डोळ्यात पाणी येईल. म्हटलं जातं ना की माणसाला परिस्थिती घडवते आणि परिस्थिती आपल्याला कष्ट करून आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करते. म्हणून ज्याची परिस्थिती वाईट असते त्याला खरोखर सर्वात जास्त शिक्षण, मेहनत करून आपल्या पायावर कसं उभं राहायचं ते त्याच्याकडून शिकलं पाहिजे. अशाच प्रकारच्या घटना व्हायरल नेहमी होत असतात. असं म्हटलं जातं ना की जबाबदारी आली की कोणाचं वय पाहून येत नाही, म्हणूनच आपल्याला जबाबदारी आली की आपले खांदे मजबूत करून आपल्याला पुढे जावं लागतं, त्यावर मात करावी लागते आणि त्यातूनच माणूस घडत असतो. कधी कधी आपण आईच्या व्हिडिओ पाहतो, आई जगातील सर्वात मोठा योद्धा म्हटलं जातं, कारण तिच्यावर एकदा जबाबदारी पडली की आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य कंटित असते, व्यतीत करत असते. आणि आपली आई आपल्या मुलांसाठी आपले आयुष्यभर कष्ट करत असते. ती स्वतःचं मन मारून मुलांना मोठं करण्यासाठी प्रयत्न करत असते. आणि त्याच पद्धतीने आता आपल्या पोटच्या मुलाला दगडाला बांधून आई मजुरी करताना पाहायला भेटते आणि भर उन्हात हे बाळ खेळताना सुद्धा पाहायला भेटतंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता लहान मुलाला दगडाला दोरीने बांधून ही आई काम करताना पाहायला भेटते. satara जिल्ह्यातील महाबळेश्वरमधील हा व्हिडिओ असून सध्या तो चांगला चर्चेत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या तर काहींनी भावनिक पोस्टसुद्धा केल्या, कारण अशा पद्धतीनं परिस्थिती असली की माणूस एकच नाही, अशा अनेक उदाहरणं असतील, परंतु ही व्हिडिओ आपल्यासमोर आली म्हणून आपल्याला हे सर्व कृत्य पाहायला भेटलं. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या आईने आपल्या बाळाला दगडाला बांधून डोक्याने ओझं वाहताना पाहायला भेटते, म्हणजे काम करताना पाहायला भेटते. तर काहींनी म्हटलं निष्पाप बाळाला अशा पद्धतीने बांधून काम करणं किती योग्य आहे, पण काहींनी म्हटलं परिस्थिती जरी तुम्ही पापी नसाल पण परिस्थिती तुम्हाला हे सर्व करण्यास भाग पाडते, यासाठी गरिबी असते, त्या गरिबीमुळे अशा पद्धतीचं काम करावं लागतं, कारण पोट भरण्यासाठी काहीतरी उदरनिर्वाह करण्यासाठी अशा पद्धतीचं पाऊल उचलावं लागतं. जरी तुम्हाला तुमच्या मनात नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीचं पाऊल उचलावं लागतं. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बाळाची भेटसुद्धा घेतली आणि भेट घेतल्यानंतर आणि 24 तासाच्या आतमध्ये साताऱ्यातील या छोट्याशा गावातील या सर्व मजुरी करणाऱ्या आई आणि या मुलाला 24 तासाच्या आतमध्ये ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्याची तरतूद करण्यात आली आणि सर्वोच्च सर्वतोपरी जबाबदारी आणि खर्च करण्याची जबाबदारी सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. satara जिल्ह्यातील पोतूर या गावातील अक्षय आपल्या पत्नीसह रोजगार म्हणजे मजुरी करत होता. त्यांना 3 वर्षाचा निलेश नावाचा मुलगा आहे. मात्र या मुलाला बोलता आणि ऐकता येत नाही. तसंच दिवसभर आई वडील हे काम करत असतात आणि मुलाला कुठेतरी मुलगा जाऊ नये यासाठी त्याला दिवसभर दगडाला बांधून ठेवलं जातं. त्याची आई आपल्या पोटच्या पोरासाठी हे सर्व करते आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे सर्व खर्च, त्याचा वैद्यकीय खर्च आपण उचलणार असल्याचं सांगितलं आणि तात्काळ त्यांना ठाण्यामधील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये 24 तासाच्या आतमध्ये हजर केलं आणि सर्व खर्च आहे तो करणार असल्याचं सांगितलं आहे, अशी माहिती शिवसेना वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.